LNTचे विनापरवाना शहरात कूपनलिकेसाठी खोदकाम. शहर परिसरात 24 तास पाणी योजनेसाठी LNTने विनापरवाना ऐन पावसाळ्यात खोदकाम सुरू केले असून यामुळे शहरात वाहन चालक व पादचाऱ्यांना फिरण्यासाठी एक प्रकारचा धोका निर्माण झाला आहे. नार्वेकर गल्ली, रामदेव गल्ली अशा या भागामध्ये गेल्या 2 दिवसापासून LNTने विनापरवाना कूपनलिकेसाठी खोदकामाला प्रारंभ केला आहे. ज्या ठिकाणी खोदून ठेवण्यात आले आहे त्या ठिकाणी वाहने अडकून बसली जात आहेत. आज शुक्रवारी नार्वेकर गल्ली परिसरात एका बाजूला रिक्षा अडकून बसल्याने वाहतूक कोंडी झाली होती. तर रामदेव गल्ली या छोट्या रस्त्यामध्ये दोन्ही बाजूने एकाच वेळी खोदकाम करून वाहतुकीला अडथळा निर्माण करण्यात आला आहे. या भागात रामदेव गल्लीत खाली जाण्यासाठी वाहतुकीस प्रवेश बंदी असताना देखील वाहने त्या भागातून दोन्ही बाजूने ये जा करीत आहेत. यातच पादचारीही ये जा करत असून वाहतूक कोंडीचा मोठा परिणाम झाला आहे. या ठिकाणी पोलीस विभागानेही वाहतूक पोलिसांची नियुक्ती केलेली नसल्यामुळे वाहतूक कोंडीमुळे दुर्लक्ष केले आहे. आज शुक्रवारी दुपारी रामदेव गल्ली परिसरात एक महिला छोट्या बाळाला घेऊन जातेवेळी त्या खड्ड्यात पडली गेली. अशा विविध घटना या ठिकाणी होत आहेत. हे विनापरवाना काम सुरू असलेल्या ठिकाणी महानगरपालिकेने कोणतीही कारवाई केलेली नाही, यामागचे गौडबंगाल काय असा प्रश्न नागरिकांतून व्यक्त केला जात आहे. याबद्दल रामदेव गल्लीतील काही जागरूक नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
रामदेव गल्लीला हे पूर्ण जो खोदलेला आहे ना, ते पहिला अर्धवट तिकडनं काम चालू केलेलं, हे काम पेंडिंग ठेवलं या साईडचं, लेफ्ट साईडचं, आणि परत आज सकाळी पूर्णच हे खोदून टाकले काय. आणि नो एंट्री मधनं गाड्या येतात आणि इकडनं कार पण सोडलेत, म्हणजे फार त्रास व्हायला. आणि जो दुकानदार आहेत की नाही, ह्यांना हे बघा की हे असं कंडिशन मध्ये सोडून टाकलेत, असंच कंडिशन मध्ये सोडून टाकलेत. पोलीस पण एक पण नसतं इकडं. आणि ट्रॅफिक तर फार जाम होत आहे. आता जरा रिलीज आहे, नाहीतर फार ट्रॅफिक होत आहे इकडनं. कार पण येतात आणि नो एंट्री मधनं पण येतात. ही दशा आहे. आणि हे खोदून ठेवलं, ते आता कधी पॅक करणार माहित नाही आहे ह्यांचं. काय की हे काय आता पाईप येणार आहे म्हणे, तिकडचं पाईप स्टॉक नाही म्हणून असंच ठेवलेत म्हणून सांगितलंय. तर ते रेडी करायचं तर पाईप तर पाईपच लागणार ना. हे पाईप आलाय म्हणे, तिकडचं पाईप आलं नाही म्हणून अर्धवट बंद केले ते बघा तिकडं. असं कळावं लागेल नाही की आम्ही हे काम चालू करणार आहे म्हणून. पण आता आमचे कार पण, स्कूटर पण तिकडं आणि कार पण एक पार्किंग मध्ये आहेत, कुठनं काढणार गाडी बाहेर आम्ही? ना सांगता ह्यांनी काम चालू केले ते. आणि सगळ्या गल्लीमध्ये अर्धवट काम करून करून सोडालेत, कनेक्शन करून झापालेत. परत आता मीटरसाठी परत ओपन करणार कनेक्शनसाठी. हे पब्लिकला फार त्रास आहे बघा की हे पूर्ण आता बघा असं जाम होत जात. आता पब्लिक कुठनं चालावं बघा, कुठं गेले तर पब्लिक येणार कुठनं? त्या खड्ड्यावरनं येणार का खड्ड्याच्या खालनं येणार काय ते एवढं माहित नाही आता कुणालाही. आता नाही बघा, आता ही लेडीज आयलय, ही आता आपल्याला ह्याच्याने जायला तर कारवाला त्याला डॅश मारला तर किती महागात पडेल.
ह्याचं कोणी जिम्मेदारी घेणार नाहीत. आणि या सगळं अर्धवट विदाऊट परमिशन मला वाटतं हे काम चालू आहे, का की कुणालाही इंटिमेशन ना करता काम चालू केलंय त्यांनी. पोलीस आता एक पोलीस आलेलं, कोणी परमिशन दिलं म्हणून पण येऊन तो जाऊन टाकलं. हे ट्रॅफिक बघून हे बघा, हे कोणी वाहतूक पोलीस नाही, एक पण पोलीस नाही, तिकडे पण नाही, इकडे पण नाही. आणि इकडे रोड बंद करायचं सोडून त्यांनी असंच चालू ठेवले. हे बघा, कार जायले, मोटरसायकलला पण जागा नाही, असं थांबत्यात मध्ये. आता पावसाळ्यातच हे खणायचं काम चालू केलेलं आहे त्यांनी. पब्लिकला आणि व्यापारीला फार त्रास आहे. हे बघा की आता हे किती त्रास आहे बघा. ते आता पार्सल घालायला एक गाडी थांबली म्हणजे पूर्णच थांबला, आता रोड पूर्ण ब्लॉकच, एक पण नाही आहे इकडं.
ನೀವು ಯಾಕೆ ಇನ್ಫಾರ್ಮ್ ಕೊಡಂಗಿಲ್ಲ? ನಿಮಗೆ ಇನ್ಫಾರ್ಮ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಏನು? ನಾ ಯಾವಾಗ ಹೇಳ್ತೀನಿ ನಿಮಗೆ, ಈ ಜನರು ಏನೇ ಪೈಪ್ಲೈನ್ ಬಂದ ಕೆಳಗಡೆ ಈಗ ಯಾರು ಪೈಪ್ಲೈನ್ ಬಂದಿದೆ?
ಪೈಪ್ಲೈನ್ ಎಲ್ಲ ಏನು ಡ್ಯಾಮೇಜ್ ಎಲ್ಲ ಆಗಿಲ್ಲ.
ಯಾವ ಡ್ಯಾಮೇಜ್ ಇಲ್ಲ. ಆದ್ರೆ ನನಗೆ ಫಸ್ಟ್ ಪೈಪ್ಲೈನ್ ಆಗ್ಬೇಕು.
ಯಾವುದು ಡ್ಯಾಮೇಜ್ ಆಗಿಲ್ಲ. ಅದು ಓಕೆ ಸರ್.
ಇವತ್ತು ನಾ ಹೇಳಿ ನಿಮಗೆ ಅಲ್ಲಿ ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡಿಗೆಲ್ಲ ನನಗೆ ಇರ್ತಿ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಹೇಳ್ತೇನೆ, ನಿಮಗೆ ಕ್ಲಿಯರ್ ಆಗ್ಬೇಕು.
ಇಲ್ಲ, ಕರೆಕ್ಟ್. ಈಗ
हे नाही हो सौंदर्य साहेब, तिकडनं वर बघा, हे बघा, हे बघा, हेच सांगायला.
ಇದೇನು ಮಾಡಿದ್ರೆ? ಈ ಕಡೆ ಮಾಡಿದ್ರೆ ಇದೆಲ್ಲ ಏನು?
ಆ ಡಬಲ್ ಲೈನ್ ಬರುತ್ತೆ.
ಹಾಂ,
ಈ ಕಡೆ ಮನೆಗೆ ಅವ್ರು ಈ ಕಡೆ ಕನೆಕ್ಟ್, ಆ ಕಡೆ ಮನೆಗೆ.
ಇಲ್ಲ, ಒಂದು ಕಡೆ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ನೀವು.
हा, हेच सांगायला ना.
ಹಾಂ, ಒಂದು ಕಡೆ.